नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तोट्यात रुतलेली ST धावते नफ्याकडे. काय असणार मित्रांनो, चला बघूया आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सातत्याने आर्थिक तोट्यात असणारी ST नव्या वर्षात किमान नफा मिळवून आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करीत असल्याचे चित्र गेल्या काही महिन्यात दिसत आहे. प्रवासी संख्या वाढत असल्याने STला महसुलात वाढ होत आहे. गेल्या 4 महिन्यात ST महामंडळाला राज्य सरकारने शून्य अर्थसहाय्य केले आहे. STचे प्रवासोत्तर सरासरी वार्षिक उत्पन्न 67 कोटी आहे. कोरोना काळात STचा संचित तोटा 12,000 कोटीचा होता. त्यात घट होऊन संचित तोटा 9,000 कोटीवर आला आहे. तब्बल 10 वर्षांनी STचा नफा नोव्हेंबर महिन्यात 17 कोटी रुपयांचा झाला आहे. मित्रांनो, ST bus ही महाराष्ट्रातील प्रत्येक गावाचे दळणवळणाचे मुख्य साधन आहे. परिवहन महामंडळाने ST bus हे गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये वाहतुकीची सेवा देते. मात्र गेल्या काही वर्षामध्ये आलेल्या संकटामुळे ST ही तोट्यात होती. त्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळात तब्बल 6 महिने ST महामंडळातील कर्मचारी संपावर होते. त्यानंतर ST महामंडळात तब्बल 12,000 कोटी रुपयाचा संचित तोटा झाल्याची बाब समोर आली होती. गाड्या चालवण्यासाठी डिझेलसाठी पैसे देखील उपलब्ध नसल्याची बाब समोर आली होती. तत्कालीन सरकारने महिना 300 कोटी रुपये देण्याची सरकारने कबुली दिली होती. मात्र ते देखील रक्कम वेळेत न मिळाल्याने तोटा दिवसेंदिवस वाढत चालला होता. राज्य सरकारने राज्यातील 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास आणि महिलांना प्रवासात 50% सवलत दिल्याने STची आर्थिक चाके वेगाने फिरू लागली आहे. अमृत महोत्सवी ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास आणि सर्व महिलांसाठी 50% प्रवासी तिकिटात सवलत या दोन योजनेमुळे STच्या प्रवासी संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. वाढत्या प्रवासी संख्येमुळे STच्या महसुलातही वाढ होत आहे. कारण दिवाळीमध्ये ST महामंडळाने 10% हंगामी वाढ केली होती, तीही STच्या फायद्याला ठरली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये नोव्हेंबर महिन्यापर्यंत महामंडळाला सवलत मूल्यासहित एकूण उत्पन्न सुमारे 6,447 कोटी 57 लाख रुपये होते. त्यात सवलत मूल्याचे 2,182 कोटी 80 लाख रुपये राज्य सरकारने ST महामंडळाला अदा केले होते. तसेच 237 कोटी 26 लाखाचे अनुदान सरकारने दिले आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंत महामंडळाचा एकूण खर्च 6,941 कोटी 45 लाख असून एकूण तूट 717 कोटी 37 लाख आहे. या व्यतिरिक्त STचे प्रवासोत्तर सरासरी वार्षिक उत्पन्न 67 कोटी आहे. कोरोना काळात STचा संचित तोटा 12,000 कोटी होता. त्यात घट होऊन संचित तोटा 9,000 कोटीवर आला आहे. आता ज्येष्ठ नागरिक, महिला प्रवासी वाढले, कारण 3 लाख ज्येष्ठ नागरिकांनी STने मोफत प्रवास केला आहे. त्यात सवलतीचे 1,447 कोटी 98 लाख रुपये राज्य सरकारने STला दिले आहेत. महिन्याला सरासरी 1 कोटी 32 लाख ज्येष्ठ नागरिकांनी STचा प्रवास करतात. याशिवाय 40 कोटी 34 लाख महिलांनी आतापर्यंत STने प्रवास केल्याने सरकारने 1,144 कोटी 20 लाख रुपये STला दिले आहेत. महिन्याला सुमारे 4 कोटी 48 लाख महिला STने प्रवास करतात. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.